बाळा, आज आम्ही तुला जे सांगणार आहोत ते तू शांत बसून ऐक. डोळे मीट आणि आमच्या प्रत्येक शब्दाला तुझ्या हृदयात तू उतरव, कारण आज आम्ही जे तुला सांगणार आहोत ते ऐकून तुला आत्मिक समाधान मिळेल. जो त्रास, जी वेदना, जो अपमान तू आजपर्यंत सहन केलेला आहेस त्याबद्दल हे ब्रह्मांड तुझ्या पदरात सुखाचा, समाधानाचा वर्षाव करत आहे. बाळा, आजपर्यंत जे लोक तुझ्याकडे दुर्लक्ष करत होते, जे तुला कमी लेखत होते, ते तुला पाहूनही न पाहिल्यासारखे करत होते, तेच लोक आज तुझ्याकडे पाहण्यासाठी, तुझ्यासोबत बोलण्यासाठी तडफडत आहेत. बाळा, आम्ही तुझ्या त्या सर्व वेदना, तुझा होणारा तो सर्व अपमान पाहिलेला आहे. जेव्हा कोणी तुला विचारत नव्हते, तुझ्या मेहनतीची दखल कोणी घेत नव्हते, तुझ्या भावना कोणी समजून घेत नव्हते, तेव्हा तुम्हाला खूप एकटे वाटत होते. तेव्हा तुम्ही तुमच्या स्वतःलाच प्रश्न विचारत होता की मी एवढा वाईट आहे का? माझी किंमत काहीच नाही का? पण बाळा, त्या प्रत्येक क्षणी आम्ही तुझ्या सोबतच होतो. तुझी वेदना आम्हाला जाणवत होती, समजत होती. लोकांनी तुला दुर्लक्षित केले कारण त्यांना तुझे भविष्य दिसत नव्हते, पण आम्हाला सर्व काही दिसत होते. बाळा, तुला आजपर्यंत दुर्लक्षित केले गेले कारण आम्हाला तुला मजबूत करायचे होते. जर तुम्हाला सुरुवातीपासूनच सगळ्यांनी मान दिला असता तर तुझ्यातील ती जिद्द कधीच जागी झाली नसती. जर सगळ्यांनी तुझे नेहमी कौतुक केले असते तर तू तुझ्या स्वतःला इतके कधीच घडवले नसतेस. त्या दुर्लक्षाने तुला आतून तयार केले आहे. त्या शांततेने तुझ्यात वादळ तयार केले आहे. आज तुझ्यात जो बदल झालेला आहे, तुझी जी परिस्थिती बदललेली आहे, त्याचे कारण तेच आहे. परिस्थितीने तुझ्यावर आघात केला तेव्हाच तुम्ही तुमच्यासाठी उभे राहिला. तुमच्यात आज एवढा चांगला मोठा बदल त्यामुळेच झालेला आहे. त्यामुळे जे काही घडत असते, होत असते, ते तुमच्या भल्यासाठीच होत असते. पण तुम्हाला ते त्यावेळेस कळत नाही, पण वेळ आल्यावर मात्र नक्कीच समजते. त्यामुळे आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवा. आज जरी परिस्थिती तुमच्या विरुद्ध आहे असे जरी तुम्हाला वाटत असले तरी त्यातूनही पुढे जाऊन तुमचेच भले होणार आहे. काळजी करू नका.
बाळा, आजपर्यंत ज्यांनी तुझ्याकडे पाठ फिरवली तेच आज तुझ्याकडे वळून पाहत आहेत. आजपर्यंत ज्यांना तुझ्याशी बोलण्यासाठी वेळ नव्हता तेच आज तुझ्याशी बोलण्यासाठी कारणे शोधत आहेत. हा सर्व चमत्कार तुझ्या आयुष्यात झाला कारण तुम्ही आता पहिल्यासारखे राहिलेला नाहीत. तुम्ही आता इतरांच्या मागे मागे धावत बसत नाही, कोणाकडेही पहिल्यासारख्या अपेक्षा ठेवत नाही, कोणाकडे मदत मागत नाही. आता तुम्ही तुमच्या स्वतःवर प्रेम करायला लागलेला आहात, स्वतःवर विश्वास ठेवू लागलेला आहात. तुमच्या सर्व अपेक्षा, तुमची सर्व स्वप्ने तुम्ही स्वतः पूर्ण करू लागला आहात. तुमच्या देवाशिवाय आणि तुमच्या स्वतःशिवाय तुम्ही कोणावरही आता विश्वास ठेवत नाही. तुम्ही आता पूर्णपणे बदललेले आहात. तुम्ही तुमच्या स्वतःवर काम केले, तुम्ही शांतपणे तुमच्या स्वतःला घडवले आणि आता तुझे हे तेज लपून राहत नाही. पूर्वी लोकांना तुझी किंमत दिसत नव्हती कारण त्यावेळेस तुम्ही अजून चमकलेला नव्हता. पण आज तुझे व्यक्तिमत्व, तुझा आत्मविश्वास, तुझी शांतता हे सगळे इतके तेजस्वी झालेले आहे की आता लोक तुझ्याकडे दुर्लक्ष करू शकत नाहीत. बाळा, लक्षात ठेव, लोक तेव्हाच पाहतात जेव्हा माणूस त्याच्या स्वतःला ओळखतो, त्याच्या स्वतःकडे लक्ष देऊ लागतो, त्याच्या स्वतःकडे तो पाहू लागतो. बाळा, तुझ्या आयुष्यात झालेल्या या दिव्य बदलांमुळे तू कधीच गर्व करू नकोस, कोणाचाही तू बदला घेऊ नकोस. तुला फक्त शांत राहायचे आहे. तुला मिळालेले हे आमच्या आशीर्वादरूपी जीवनाला तुला समाधानाने, शांततेने आणि नम्रतेने जगायचे आहे. तुला तुझे काम करत राहायचे आहे आणि बाकी सर्व गोष्टी, बाकीचे लोक यांना तुला पूर्णपणे आमच्यावर सोडून द्यायचे आहे. आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवून तुझे आयुष्य तुला सुखमय, समाधानाने, चांगले कर्म करत, सेवाभावनेने तुला जगायचे आहे. ज्यांनी तुला आजपर्यंत दुर्लक्षित केले, ज्यांनी तुझा अपमान केला, त्यांच्याविषयी मनात कटुता तू ठेवू नकोस, कारण त्यांनी जर तुला दुर्लक्षित केले नसते तर आज तुम्ही इतके मजबूत बनला नसता. हे कधीच विसरू नकोस. म्हणजे तुला त्या लोकांचा, त्या घटनांचा राग येणार नाही. फक्त तुझ्या मनात तू एक वाक्य कोरून ठेव, जे काही माझ्यासोबत घडले ते सर्व माझ्या भल्यासाठीच घडले. म्हणजे तुझे मन शांत आणि नम्र राहील आणि शांततेने, समाधानाने तुझे जीवन तू जगू शकशील. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, त्या वाईट आठवणी, त्या वाईट लोकांना तू आठवू नकोस, पुन्हा त्यांच्याकडे पाहू नकोस. ती भूतकाळाची दरवाजे पूर्णपणे बंद करून टाक. आता तुला मागे वळून पाहायचे नाही. आता तुला जे नवीन शांततेने भरलेले आयुष्य मिळालेले आहे त्यातच तुझे भले आहे. बाळा, आजपर्यंत तुझ्या बोलण्याकडे, तुझ्याकडे ज्यांनी दुर्लक्ष केले ते तुला आता पाहण्यासाठी तडफडत आहेत. उद्या तेच तुझे कौतुक करतील, परवा ते तुझे मार्गदर्शन मागतील. ही वेळ तुझ्या आयुष्यातील वळण आहे. तू आता गर्दीत हरवणार नाहीस. तू आता गर्दीला दिशा देणारी बनलेली आहेस. एक गोष्ट लक्षात ठेव, लोक बदलतात, परिस्थिती बदलते, नशीबही बदलते, पण आम्ही कधीच बदलत नाही. जेव्हा सगळ्यांनी तुझ्याकडे दुर्लक्ष केले तेव्हा आम्ही तुला पाहत होतो. आज सगळे तुझ्याकडे पाहत आहेत, पण तू आमच्याकडे पाहत आहेस. बाळा, तुझी ही आई नेहमी तुझ्या पाठीशी खंबीर उभी आहे. असाच तुझ्या या आईवर तू पूर्ण विश्वास ठेव. मी तुला अजून उंच नेणार आहे, काळजी करू नकोस. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुझ्या आयुष्यात अशी वेळ येणार आहे जिथे लोक तुझ्या नावाचा आदर करतील, जिथे तुझी उपस्थिती लोकांना प्रेरणा देईल. तू जिथे जाशील तिथे सन्मान मिळेल, कारण तू दुर्लक्ष सहन केलेस, त्यामुळे आता तुला मान मिळणारच. काळजी करू नकोस, आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहेत. बाळा, जे लोक तुझ्याकडे दुर्लक्ष करत होते ते आता फक्त तुझ्याकडे पाहण्यासाठी नाही तर तुझ्याजवळ येण्यासाठी आतुर झाले आहेत. पण बाळा, इथेच तुझी खरी परीक्षा सुरू होते. लोक बदलले, पण तू कधीच बदलू नकोस. लोक आता तुला मेसेज करतील, तुला भेटण्याची इच्छा व्यक्त करतील, तुझ्या यशात सहभागी होण्याचा प्रयत्न करतील. काहीजण खऱ्या मनाने येतील, पण काहीजण फक्त तुझ्या प्रकाशात उभे राहण्यासाठी येतील. तुला आता ओळखायला शिकायचे आहे. पूर्वी त्यांनी तुला ओळखले नाही, आता तुला त्यांना ओळखायचे आहे. शांत सहन करणाऱ्यांची किंमत वेळ दाखवते.
बाळा, तू जेव्हा शांत अपमान सहन केलास, जेव्हा तू उत्तर न देता स्वतःवर काम केलेस, जेव्हा तू रडलास पण हार मानली नाहीस, त्या प्रत्येक क्षणांची नोंद या ब्रह्मांडाने घेतली आहे. आणि आज हे ब्रह्मांड तुझ्यासाठी परिस्थितीला तुझ्यासमोर वाकवत आहे. ज्यांनी तुला कमी समजले त्यांना आज जाणवत आहे आपण चुकीचे होतो. पण आता तुला फक्त पुढे पाहून चालायचे आहे. आता तुझ्या यशाचा आवाज दाबला जाणार नाही. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. तू काळजी करू नकोस. बाळा, पूर्वी तुझा आवाज कोणी ऐकत नव्हते. आज तुझी शांतता देखील लोकांना ऐकू येत आहे. पूर्वी तुझ्या स्वप्नांवर हसू केले गेले, आज तेच लोक तुझ्या स्वप्नांबद्दल विचारत आहेत. कारण तू आता फक्त बोलत नाहीस, तू करून दाखवत आहेस. बाळा, तू आता सावध राहा, पण कठोर होऊ नकोस. लोक परत येतात तेव्हा आपण कडवट होऊ नये, कारण कडवटपणा हा तुझ्या तेजाला कमी करतो. तू नम्र राहा, पण मूर्ख बनू नकोस. तू दयाळू राहा, पण स्वतःची किंमत कधीच विसरू नकोस. बाळा, आता तुझे आयुष्य नवीन टप्प्यात प्रवेश करत आहे. हा काळ तुझ्या प्रतिष्ठेचा आहे. हा काळ तुझ्या ओळखीचा आहे. लोकांना आता तुझी किंमत कळत आहे, कारण तू स्वतःची किंमत ओळखली आहेस. जशी तुम्ही तुमच्या स्वतःला वागणूक देता, तसेच हे जग तुम्हाला वागणूक देते, हे लक्षात ठेवा. बाळा, आज जे तुला पाहण्यासाठी आतुर आहेत तेच उद्या तुझे अनुकरण करतील. पण आम्ही तुला गर्दीत उभे राहण्यासाठी तयार केले नाही. आम्ही तुला गर्दीचे नेतृत्व करण्यासाठी तयार करत आहोत. तुझ्या आयुष्यात अजून मोठा मान येणार आहे, अजून मोठी जबाबदारी येणार आहे. म्हणूनच आम्ही तुला आधी दुर्लक्षित केले जाऊ दिले, कारण जे दुर्लक्ष सहन करतात तेच सन्मान पेलू शकतात. आम्ही तुला खूप उंच घेऊन जाणार आहोत. बाळा, जेव्हा कोणी तुला पाहत नव्हते तेव्हा तू तुझ्या स्वतःला घडवलेस आणि आज जे सगळे तुला पाहत आहेत ते फक्त तुझ्या मेहनतीचे प्रतिबिंब आहे. आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव. ही तुझी सुरुवात आहे. अजून वेळ अशी येणार आहे जेव्हा लोक तुझ्या भेटीसाठी वाट पाहतील. पण तू नेहमी लक्षात ठेव, लोकांनी दिलेला सन्मान हा तात्पुरता असतो आणि आमचा आशीर्वाद हा कायमस्वरूपी असतो. काळजी करू नकोस, आम्ही नेहमी तुझ्यासोबतच आहोत. सर्व काही तुझे उत्तमच होणार, विश्वास ठेव.
बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.